स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, कसे आहात? गरमी आणि गरमीवरचा इलाज तर ही आहे कुल्फी. तर आपण करतो आहे मँगो कुल्फी. सगळ्यांनाच खावंसं वाटतं आईस्क्रीम आणि कुल्फी, आणि मुलांना तर खास करून सुट्ट्या लागल्या आणि जेव्हा घराबाहेरून दाराच्या रस्त्यावरनं जाणाऱ्या गाड्यांचा आवाज येतो कुल्फी आणि टिंग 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 घंटी वाजते, तेव्हा तो कुल्फीवाला आलेला असतो आणि मुलं धावत सुटतात आणि कुल्फी कुल्फी हवी म्हणून मागे लागतात, हट्ट करतात. तर अशी ही कुल्फी मुलांना तर आवडतेच, पण मोठ्यांनाही आवडते आणि ती अशी मस्तपैकी जर मलाईदार असेल तर आणखीच गंमत येईल आणि मँगोवाली असेल तर त्याहून आणखी गंमत येईल. तर हे बघा मी कसं चिरते आंबा. तर असा चिरणं आता फॅशन झाली आहे. याला पण फॅशन यावी लागते. तर बघा काय गंमत आहे. पण असं एक आहे की चिरणं मात्र सोपं होऊन जातं आणि गर काढणं पण अतिशय सोपं होतं. याने हात खराब होत नाहीत किंवा भांडी पण जास्त खराब होत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही काप द्या छानपैकी दोन बाजूनी छान आंब्याला आणि मधून त्याला असं सुरीनी कट करा आणि चमच्यानी स्कूप करून घ्या. गर एकदम फटाफट निघून जातो, अजिबात वेळ लागत नाही. तर हे दोन आंबे मी घेतलेले आहे आणि आजचं जे मी प्रमाण घेणार आहे ते कुल्फीचे जे मोल्ट असतात 6, ते एका वेळेला तो पूर्ण सेट भरेल इतकं प्रमाण मी घेतलेलं आहे. त्यामुळे परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणात तुम्ही केलं तर ते 6 मोल्ट एका वेळेला व्यवस्थित भरतील. हे माझ्याकडचे जे आंबे आहेत ते छोटे आहेत आकाराने, त्यामुळे मी 2 घेतले. तुमच्याकडे जर मोठा आंबा असेल, म्हणजे हापूस आंबा असेल किंवा आणखी मोठा आंबा असेल तर तो तुम्ही एकच घ्या. हे इथले लोकल आहेत बहुतेक आणि गोडीला खूपच छान असतात. हा चिरून खायचा आंबा साधारण असतो, रस पण छान निघतो म्हणजे. तर असा हा कॉस्कोला मिळणारा मस्त आंबा आहे जो मला फार आवडतो आणि रंग पण खूप सुरेख असतो याचा आणि स्वादही खूप सुरेख असतो. तर हे असे मी 2 आंबे छान काप करून घेतलेले आहेत आणि आता ते बाजूला ठेवूया. आणि आपण याच्यामध्ये खूप कमी साहित्य लागतं, गॅस लागत नाही, याच्यात आपण साखर घालणार नाही आणि अगदी 10 मिनिटात आपली मलाईदार मँगो कुल्फी तयार होणार आहे. तर हे बघा 2 आंबे आपले चिरून झालेले आहेत. या फोडी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायच्या आहेत. ही रेसिपी अगदी थोडी मोठी मुलंसुद्धा आरामात करू शकतात आईबाबांच्या मदतीशिवाय. तर बघा खूप सोपा सोपा पदार्थ खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेला आहे. आणि हे घेतलेलं आहे आता मी फ्रेश क्रीम, अर्थात मलाई घेतलेली आहे. तर इथे काही दूध तापवता येत नाही, त्यामुळे म्हणजे तापवलं जात नाही, कॅनमध्ये असतं त्यामुळे, तर साय घेण्याचा काही प्रश्नच येत नाही, त्यामुळे ही अशी मलाई घ्यावीच लागते. ही नेस्लेचं 200 mlचं पॅक आहे. तुम्ही हे विकत पण घेऊ शकता आणि नाही तर घरची जी साय असते दुधावर आलेली ती तुम्ही 200 ml मोजून घ्या, नाही तर मग साधारण वाटीभर वगैरे घ्या.
तुमची रेग्युलर जी आमटीची वाटी असते त्या प्रमाणात. तर हे बघा, 2 आंबे, 2 आंब्याच्या फोडी आणि 200 ml मलाई क्रीम. आणि याच्यामध्ये आता मी घालणार आहे 3 टेबलस्पून इतकं कंडेन्स मिल्क. हो, आपण याच्यामध्ये कंडेन्स मिल्क वापरतो आहे, साखर वापरणार नाही आहे. त्यामुळे खूपच सोपे पदार्थ आहे. म्हणजे अगदी फक्त 4-6 साहित्यामध्ये आपली ही मँगो मलाईदार कुल्फी तयार होणार आहे. तर हे मी साधारण 3 टेबलस्पून घातलेले आहे. तुम्हाला जर गोड याच्यापेक्षा पण कमी हवी असेल तर 2 टेबलस्पून इतकंच घालू शकता, काहीच हरकत नाही आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर पण बऱ्यापैकी घरात असतंच आजकाल. तर हे फक्त 2 टेबलस्पून मी इतकं घालणार आहे. आणि मिल्क पावडरमध्ये पण थोडी गोडी असते, त्यामुळे आंब्याची गोडी, साईची गोडी आणि कंडेन्स मिल्क सगळंच गोडूच असल्यामुळे याच्यात साखर घालण्याची काहीच गरज नाही. मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे हे सगळं आणि बस आपलं मलाई कुल्फीचं, मँगो मलाई कुल्फीचं हे मिश्रण तयार आहे. रंग खूप सुरेख आला आहे, टेक्स्चर एकदम मऊ झालेलं आहे आणि खूपच सुंदर आहे. आणि हे असं जरी तुम्ही सेट करायला ठेवलं तरी आईस्क्रीम तयार होणार आहे. मोल्ड नसतील तर काळजी न करता तुम्ही एखाद्या काचेच्या डब्यामध्ये व्यवस्थित त्याला पॅक करून ठेवलं तर तुमचं मँगो आईस्क्रीम, मलाईदार मँगो आईस्क्रीम पण तयार होईल, अजिबात गॅस न वापरता आणि जास्तीचे पदार्थ न वापरता. बघा रंग किती सुंदर आलेला आहे, कुठलंही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, फूड कलर नाही आहे, त्यामुळे डोळे झाकून तुम्ही मुलांना बिनधास्त ही कुल्फी देऊ शकता. कितीही खाल्ली तरी काही फरक पडणार नाही आहे. आणि हे बघा, हे मी आता छान आपलं हे जे मलाई कुल्फीचं मिश्रण आहे, मँगो मलाई कुल्फीचं, ते या मोल्टमध्ये व्यवस्थित भरून घेणार आहे. ॲल्युमिनियमवाले मस्त मोल्ट मिळाले आहेत मला, त्याच्यामध्ये मी व्यवस्थित भरून घेणार आहे. हे जर मोल्ट नसतील तरी काळजी करू नका तुम्ही, तुमच्याकडे डिस्पोजेबल कप असतील किंवा काचेचे ग्लास असतील जरा उभट वगैरे असे तर त्याच्यामध्ये करा. तर असे कशातही तुम्ही छानपैकी करून ते व्यवस्थित सेट करायला ठेवा आणि ओव्हरनाईट आपल्याला याला सेट करायचं आहे, मात्र एवढं लक्षात ठेवा. लगेच तुम्ही काढायची घाई करू नका, ओव्हरनाईट याला वेळ द्यावा लागतो, कमीत कमी नाही तर मग 8 ते 9 तास तरी याला वेळ द्यावा लागतो. तर हे असं व्यवस्थित तुम्ही 7-8 तासासाठी तरी ठेवाच, म्हणजे फ्रीजरमध्ये म्हणजे डीप फ्रीजला. आणि हे व्यवस्थित आपलं असं झालं आहे भरून, बघा सारण एकदम पुरेपूर झालेलं आहे. त्यामुळे एवढं सारण अर्थात एवढे जे आपलं मिश्रण आहे मलाई कुल्फीचं ते 6 मोल्डसाठी एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे घरातल्या सगळ्या मेंबरला होईल. तर तुम्ही व्यवस्थित या प्रमाणात अगदी बिनधास्तपणे ही मलाई कुल्फी करू शकता आणि खूप छान आस्वाद घेऊ शकता. भन्नाट चव झालेली आहे. याचं झाकण मी आता छान लावून घेते. याच्यात ज्या घालायच्या काड्या आहेत त्या आपण घालूया. त्या मला या मोल्डसोबतच मिळालेल्या आहेत, त्यामुळे मला त्या वेगळ्या घ्यायची गरज पडली नाही. आणि जर तुमच्याकडे नसतील तर काही हरकत नाही, तुम्ही कुल्फी अशीच सेट करायला ठेवा या मोल्टमध्ये आणि ती काढल्यानंतर त्याला कट करून पण तुम्ही खाऊ शकता, काहीच प्रश्न नाही आहे. <laughs> कुल्फी खाण्याशी मतलब आहे आपल्याला. तर अशी ही मस्त मलाईदार कुल्फी तुम्ही नक्की जरूर एकदा करून बघा. आपण याला रात्रभर ठेवूया फ्रीजमध्ये. आता काढल्यानंतर मी सकाळी तुम्हाला दाखवते, एकदम मस्त सेट झालेली आहे कुल्फी. आपण हिला डिमोल्ट करूया.
डिमोल्ड करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, हातामध्ये असं चोळायचं हिला, नाही तर एका ग्लासमध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये असं बुडवा, मी जसं दाखवते तुम्हाला मोल्ट, आणि मग ते लगेच सुटून येते कुल्फी. पण पाण्यामध्ये तुम्ही असं सोडल्यानंतर काय होतं ना, किंचित त्याला लगेच पाणी सुटायला लागतं. तर तुम्ही थोडं हातानेच त्याला हे असं करून घेतल्यानंतर जर केलं तर मस्त सुटून येते. बघा किती मलाईदार आणि किती सुंदर टेक्स्चर आलेला आहे, रंग पण सुरेख आलेला आहे, एकदम गट्टम करावीशी वाटते. त्यामुळे मी सगळे मोल्ट एकदम काढलेले नाही आहेत, एक एकच काढलेला बरा, कारण नाहीतर मग सगळे संपून जातील अगदी लगेच. <laughs> त्यामुळे याच्यावर पिस्ता वगैरे टाका, छानपैकी तुम्हाला जे आवडतं ते घाला आणि छान गट्टम करून टाका. अशीच खाल्ली तरी चालणार आहे. तर कशी झाली रेसिपी एकदा करून बघा आणि मला नक्की सांगा. Janije Yadnyakaram मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. पटापट सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.